नमस्कार, Aai Majhi Sugran या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण रव्याचे उपीट कसे बनवायचे ते पाहणार आहोत.
उपीट बनवण्यासाठी लागणारे साहित्य.
1 वाटी रवा, कडीपत्ता, कोथिंबीर, मिरची, मीडियम साईजचा कांदा, शेंगदाणे, वाटाणा, तेल, मीठ, मोहरी, जिरे, हळद. प्रथम कढईमध्ये एक मोठा चमचा तेल टाकून घेऊया. त्यात एक वाटी रवा टाकून खमंग वास येईपर्यंत भाजून घ्या. आता रव्याचा थोडा कलर चेंज झाल्यावर रवा काढून घेऊया. कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल टाका. तेल गरम झाले की मोहरी टाका. मोहरी तडतडल्यावर जिरे टाका. आता कडीपत्ता, मिरची, कांदा टाकून 2 मिनिट परतून घ्या. आता अर्धा चमचा हळद टाका व तुमच्या आवडीनुसार वाटाणा आणि शेंगदाणे टाका. आणि ज्या वाटीने रवा घेतलाय त्या वाटीच्या 3 पट पाणी घाला. पाणी टाकल्यावर चवीनुसार मीठ टाकून घ्या. पाण्याला उकळी आल्यावर भाजलेला रवा टाकायचा आणि त्याला चांगले मिक्स करून घ्या. आता झाकण ठेवून मीडियम गॅसवर 2 मिनिट वाफ देऊन घ्या. 2 मिनिट झाल्यावर झाकण काढून कोथिंबीर टाकून घ्या. आता आपले रव्याचे उपीट तयार झाले आहे. अशा अजून नवीन रेसिपीजसाठी Aai Majhi Sugran या चॅनलला subscribe करा.